यानंतर बातमी आहे त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या भाविकांच्या लुटी संदर्भातली. त्र्यंबकेश्वरमध्ये येणाऱ्या भाविकांची दिवसाढवळ्या लूट सुरू आहे. पार्किंग माफिया, रिक्षावाले, दर्शन देणारे एजंट हे सगळे जण भाविकांची लूट करत असतात. आता तर पत्रकारांवर हल्ले करण्यापर्यंत धारिष्ट या माफियांमध्ये आलेला आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची कशी लूट सुरू आहे ते सांगणारा एक स्पेशल रिपोर्ट आपण बघूया.
देवभूमी त्र्यंबकेश्वरमध्ये माफियांची गुंडागर्दी, देवभोळ्या भाविकांची माफियांकडनं लूट, गुंड आणि दलालांच्या तावडीतून त्र्यंबकेश्वर मुक्त करण्याची मागणी. देवभूमी त्र्यंबकेश्वरात दलाल आणि गुंडांचा सुळसुळाट झालाय. त्र्यंबकेश्वरात बातमीदारीसाठी गेलेल्या झी चोवीस तासचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्यासह अनेक पत्रकारांवर तिथल्या पार्किंगमधील वसुली गुंडांनी हल्ला केला. झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांनी तातडीनं Nashik ला धाव घेत जखमी पत्रकारांची भेट घेऊन त्यांची चौकशी केली. त्र्यंबकेश्वरमध्ये गुंड आणि दलालांचंच राज्य सुरू आहे असा आरोप भाविकांनी केलाय. हे गुंड दलाल भाविकांवर दादागिरी करत होतेच, पण आता पत्रकारांवरही हल्ला करण्याचं धारिष्ट्य त्यांनी दाखवलंय. त्र्यंबकेश्वरमध्ये रोज हजारो भाविक शिवशंकराच्या दर्शनासाठी येतात. भाविकांच्या वाहनांच्या पार्किंगच्या माध्यमातून इथं पार्किंग माफिया बोकाळलेत. दर्शन घ्या किंवा नका घेऊ, त्र्यंबकेश्वरमध्ये आल्यावर तुम्हाला पन्नास रुपये प्रवेश कर द्यावाच लागतो. तुमची कार मंदिराच्या मागच्या बाजूला न्यायची आणि आमिष दाखवून पाचशे ते हजार रुपये उकळले जातात. थेट गाभाऱ्यात दर्शनासाठी तीन ते पाच हजारांची मागणी केली जाते. अनेक वेळा कार पोलिसांकडनं टो केली जाते. पोलीस दोन हजार मागतात, एजंट मात्र हजार रुपयात कार सोडवून आणतात.
पहिला पोचलं, दारात पोचलं तर नगर परिषदची पन्नास रुपयाची ती पावती घ्यायला लागतात. मग आतमध्ये जेव्हा सगळे म्हणजे जेवढे व्ही I P म्हणजे त्यांची खाजगीची जागा केलेली आहे, त्यांचे भाडेपट्टीचे खाजगीचे, मग शंभरची पावती द्या, एव्हरी डे द्या. म्हणजे जगाची किंमत आपण मोजले शंभर रुपये पर डे प्रमाणे तीन हजार रुपये महिन्याचा होतो. महिन्याचा तीन हजार प्रमाणे अगर दहा शंभर माणसं लावले, शंभर वाहन लावले म्हणजे लाखाच्या वरती गेलं.
दर्शनासाठी गेलेलो आम्ही चार वाजता, सव्वा चारच्या लाईनीत घुसलो, पण सात वाजेपर्यंत दर्शन झाले आमचे. खूप गर्दी होती आणि पार्किंगची व्यवस्था थोडी नव्हती. आम्हाला खूप पार्किंग लांब करून जायला लागलं आणि वॉकिंगच अर्धा तास होता दर्शनावरतून पार्किंग गाडीपर्यंत पोचेपर्यंत. तर हेच आमची प्रॉब्लेम आहे की थोडे पार्किंगसाठी चांगली व्यवस्था करा आणि रश मॅनेजमेंट नीट ठेवावे.
ही लूट इथंच थांबत नाही. कधी कधी इथं प्रसादाच्या पेढ्यांचा भाव अव्वाच्या सव्वा असतो, तर कधी देवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी लागणारी बेलफुलं सोन्याच्या भावात विकली जातात. कुशावर्त, ब्रह्मगिरी आणि गोदावरीच्या उगमस्थानी जायचं तर अनेकांना पैसेरूपी खंडणी द्यावी लागते. खुद्द आमदारही या सगळ्या गोष्टींनी त्रस्त आहेत.
हे सगळे माफिया त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या ठिकाणी आज तयार झालेले आहेत. त्या माफियांच्याकडे माझी शासनाकडे मागणी राहील की शासनाने सदर विषयाच्या बाबतीमध्ये लक्ष टाकून त्या ठिकाणी अशा पण तक्रारी आल्या आहेत की नागरिक जर शनिवार रविवारी दर्शनाला गेले तर चार ते पाच हजार रुपये त्यांच्याकडे घेतले जातात. प्रत्येक विषयामध्ये तिथं एजंट नेमले गेलेले आहे. फुलांचे भाव त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहे. पार्किंगच्या विषयाच्या बाबतीमध्ये तर ही अरेरावी आज पत्रकारांना सहन करायला लागली आणि प्रचंड मारहाण झालेली आहे.
पार्किंग माफिया, शॉर्टकटनं दर्शन घेणारे दलाल, स्थानिक रिक्षावाले यांची एक साखळीच त्र्यंबकेश्वरात लूट करतीये. त्यांना काही पोलीस आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचाही आशीर्वाद असल्याचा आरोप आहे. या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी देवस्थान प्रशासन I A S अधिकाऱ्यांच्या हाती देण्याच्या पर्यायावर विचार केला जातोय.
निश्चित अशा पद्धतीने जर कोणी दादागिरी होत असेल, लोकांना त्रास दिला जात असेल, सगळी चौकशी आपण करू. काही लोकांची माहिती मागवेल, स्थानिक तिथले अं, काही पुढारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, एनजीओ असतील, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि यात काही तथ्य असेल तर निश्चित यांचा चांगला कायमचाच बंदोबस्त आपण त्या ठिकाणी करू.
Nashik मध्ये कुंभमेळा होतोय. या कुंभमेळ्यात तर एजंट, दलाल आणि पार्किंग माफियांना भाविकांच्या लुटीला मोकळं रान असणार आहे. भोळ्या शंकराच्या भाविकांची लूट होऊ नये यासाठी आता सरकारनंच पोलिसांच्या माध्यमातून माफियांचं निर्दालन करावं अशी मागणी भाविक करतायत. योगेश खरे, झी चोवीस तास, त्र्यंबकेश्वर.